प्रत्येकालाच उथल पुथल होत नाही किंवा हार्ड एक्सरसाइज पण होत नाही, पण फॅट पण कमी करायचं आहे आणि बॉडीचा म्हणजेच पोटाचा घेर पण कमी करायचा आहे आणि बॉडीची टोनिंगही करायची. आणि मला असे कॉल्स येतात की मॅम मला ना फक्त पोटाचाच घेर कमी करायचा आहे, त्याच्यासाठी काय करायचं असतं तर सांगा ना प्लीज. तर ॲक्च्युली ना नुसतंच पोटाची एक्सरसाइज करूनच तुमचं फक्त पोटच कमी आतमध्ये होईल आणि बाकीची बॉडी तशीच राहील का, असं नसतं. तुम्हाला पूर्ण बॉडीची टोनिंग होणार आणि तुमचा फॅट आत जाणार, म्हणजेच तुमचा पोटाचा घेर आत जाणार. त्याच्यासाठी तुम्ही कोणत्या एक्सरसाइज करायच्या, इतकी सोपी स्टेप आहे ना, फक्त करायचा प्रयत्न करायचा आहे. एकाच एक्सरसाइजचे व्हेरिएशन आहेत, जास्त काही उथल पुथल अजिबातच नाही, आरामात तुम्ही करू शकता. आता करायचं काय, फर्स्ट एक्सरसाइज बघा. आता तुमचा पोटाचा घेर जास्त आहे, एक्सरसाइज तर आपल्याला करायचीच आहेत, पण तुम्हाला डाएट पण फॉलो करायचा किंवा तुम्ही खाण्यामध्ये चेंजेस करायचे, बाहेरचं खायचं नाही, नॉर्मली तुम्ही पाण्याचं हॅबिट जास्त, नेहमी सांगत असते मी प्रत्येक व्हिडिओमध्ये, तुम्ही चांगली झोप घ्या, असे छोटे छोटे चेंजेस तुमच्या डेली रुटीनमध्ये चेंज करा. आणि डेली तुमच्यासाठी तुम्ही अर्धा तास एक तास वॉकिंग करा, मस्त रनिंग वॉकिंग करून या, तुम्ही छान अशा एक्सरसाइज करा वीस मिनटं ॲटलिस्ट. मी जर दहा मिनिटाचा एक व्हिडिओ घेऊन आली, तुम्हाला हा व्हिडिओ तीनदा रिपीट याचा करायचा आहे आणि तीनदा तुम्ही या व्हेरिएशन करू शकता किंवा तुम्ही एक राऊंड चाळीसचा पन्नासचा करू शकता आरामामध्ये. कोणीही, आता इथे तुमचं वय जास्त आहे ना, तुम्ही पण हे करू शकता, किंवा तुमचं वय कमी तुम्ही करू शकता, तुमचं वेट जास्त आहे तुम्ही करू शकता, वेट कमी आहे फक्त पोटच वाढलंय तुम्हीही करू शकता. तर करायचं काय, सर्वप्रथम पहिले व्हिडिओला लाईक करून घ्या. आता इथे ह्या पोझिशनला इथे हाताला लॉक केलं. आता इथे करायचं काहीच नाहीये, फक्त आपल्याला समोर नजर ठेवायची आपली एकदम स्थिर, आपल्या ना आयब्रोजच्या मध्ये आपल्या नाकाच्या मध्ये आपल्याला आपली नजर स्थिर ठेवायची, खाली वाकायचं नाहीये, इथे आपल्याला समोर बघायचं आहे. हात इथे लॉक केले, हाताला वरती उचलायचं या पोझिशनला. आता खूप जणांना होतच नाहीये ना इतकं, कारण की मी माझ्या स्टुडंटला बघते ना की एवढी प्रॅक्टिस करतो आम्ही तरी पण त्यांचे हात वरती जात नाहीत. तर तुमचे प्रयत्न खूप जास्त करायचा, इकडचा फॅट पूर्ण खेचायचा आहे आपल्याला, पूर्ण शोल्डरला बँड करायचं पाठीमागे आणि ब्रीथिंग करायची आहे. आता इथे समोर बघायचं जस्ट वन, पायाचा अंगठा जमिनीला टच करायचा, काहीच करायचं नाही इथे, फक्त फक्त हाताला पाठीमागे स्ट्रेस एकदम सरळ स्ट्रेटमध्ये आणि नजर तुमची वरती पूर्ण जस्ट आयब्रोच्या मध्ये समोर. One two three four five six seven eight nine ten.
रिलीज. इतका छान तुमचं पोट ॲटोमॅटिक आतमध्ये जातं, तुमच्या बॉडीची देखील टोनिंग होते. याचं सेकंड व्हेरिएशन आपल्याला काय करायचं, परत आपल्याला हाताला ह्या पोझिशनला करून घ्यायचं. पाय इथे एकदम जोडून घेतले, जस्ट ब्रीथिंग केले, इथे हात वरती उचलले. जितके तुमच्याकडनं उचलता येतील ना तितके तुम्हाला हात वरती खेचायचे. जस्ट ब्रीथिंग करत इथे आता ब्रीथ आउट करत राहायचे.
पूर्ण हाताला वरती आणायचं जस्ट या पोझिशनला आणि इथे होल्ड करायचं. वन, पोटाचा घेर पण आतमध्ये जातो जसं आपण ब्रीदी ब्रीद आउट केलेलं, श्वास सोडलेला आहे, पोट आपला आतमध्ये आणि इथे पूर्ण बॉडी खेचल्या जाते फुल जास्त. जेव्हा तुम्ही कराल तुम्हाला जाणीव पण होईलच. One two three four five
release. आता मी इथे फाय काउंट केले, तुम्हाला टेन काउंट करायचं. वापस आपल्याला हेच याचंच रिपिटेशन करायचे. जस्ट टेन काउंट करून दाखवते.
टू,
तुम्हाला प्रत्येक टायमाला होल्ड हे करायचं आणि वरती जातोय, नजर आपली सिलिंगकडे असेल. थ्री,
फोर, five. घाई करायची नाही, पहिलंच मी सांगितलं होतं
की उथल पुथल नाहीये, जस्ट एकाच जागेवरती उभं राहून तुम्ही करू शकता आरामामध्ये. म्हणून आपल्याला घाई करायची नाही, जस्ट आरामात आरामात पूर्ण बॉडीला खेचत खेचत जायचं आणि हळूहळू
आपल्याला या पोझिशनला five six seven eight nine ten
and वापस आपल्याला या
पोझिशनला पूर्ण हाताला खेचायचंय, पूर्ण पोट आतमध्ये खेचायचंय आणि पूर्ण खाली बघायचंय. हाताला पूर्ण बघितलेलं आहे तुम्ही पोझिशन, जस्ट ह्याच पोझिशनला आपल्याला इथे जितकं होईल तुम्हाला तितकं होल्ड करून ठेवायचं बॉडीला. तुमच्याकडनं टेन काउंट होत आहे, ट्वेंटी होत आहेत, थर्टी होत आहेत, फोर्टी होत आहेत किंवा फिफ्टी होत आहेत आणि त्याच्यानंतर
रिलीज. पूर्ण बॉडीचे मसल्स काम करायला चालू होतात. जसं आपले शोल्डर इथे मसल्स स्ट्रॉंग होतात, स्टॅमिना वाढतो आपला, पोटाचा घेर कमी होतो, बॉडीची छान टोनिंग होते आपली. आता इथे थर्ड व्हेरिएशनमध्ये काय करायचं, या पोझिशनला हात वरती नेले, जस्ट पायामध्ये अंतर थोडंसं करायचं, का तर आपल्याला बॅलन्स राहील आपल्या बॉडीला म्हणून. जस्ट या पोझिशनला जायचं.
One two
थ्री, फोर. हाताला इथे अजिबात वाकवायचं नाहीये, पायाला आपल्याला अजिबात वाकवायचं नाहीये, गुडघे इथे वाकवायचे नाहीयेत. सरळ जस्ट एका साईडला टेन काउंट केलं, दुसऱ्या साईडला वापस. वन, टू,
इथे पोटाचा घेर कमी होतो,
साईड फॅट,
पूर्ण फॅट आपला विरघळतो
अगदी पाण्यासारखा.
फोर
अँड फाय. वापस पाय जोडून घ्यायचे, या पोझिशनला यायचं.
पूर्ण हात जमिनीला, इथे पूर्ण पाय स्ट्रेस, हात एकदम स्ट्रेस आणि इथे पूर्ण डोकं आपलं खाली. आता इथे तुम्ही हळूहळू या पोझिशनला यायचं आणि इथे या पोझिशनला करायचं. इथे पोटाचा घेर आपला फुल आतमध्ये जातो.
वापस इथे हात जोडून घ्यायचे अँड रिलीज. इतकं छान पूर्ण अपर बॉडीचा फॅट नसेलही ना, इतकी छान बॉडीची टोनिंग होते. तुमचं रक्तवाहिन्या खूप चांगल्या सुरळीत चालायला तुम्हाला हेल्प भेटते इथे. तुमचा स्टॅमिना खूप जास्त वाढतो, पूर्ण ॲक्टिव्ह होता तुम्ही जेव्हा तुम्ही ह्या एक्सरसाइज करता. आता इथे आपल्याला याच एक्सरसाइजमध्ये ताडासनमध्ये जायचं. तर इथे काय करायचं, हाताला इथे मी लॉक करून घेतलं. इथे पाय नॉर्मली आहेत, जास्त अंतरही नाही किंवा चिपकलेले नाही. आता इथे करायचं काय, जस्ट पूर्ण हाताला मी वरती नेलंय, ह्याच पोझिशनला मी हाताला वरती नेलंय, कानाला चिपकलेले आहेत. आता मी तुम्हाला इथे पहिले दाखवते. या पोझिशनला नेलं मी, पूर्ण इथे ब्रीदिंग केली, इथे पायाचे पंजे उचलायचे, पूर्ण पोटाचा घेर आत जातो, बॉडीची टोनिंग होते, पूर्ण आपल्याला ब्लड सर्क्युलेशन चांगल्या पद्धतीनं चालतं आणि आपला एक्स्ट्रा फॅट कमी होतो, बॉडी डिटॉक्स होण्यासाठी आपल्याला मदत होते. इथे टेन सेकंड होल्ड, वापस वन टू थ्री फोर five six. आरामात आरामात करायचं, घाई अजिबात करायची नाही. पण बॉडी तुम्ही म्हणाल ना इतकी जास्त इथे खेचल्या जाते ना, पूर्ण बॉडीची टोनिंग होते, पूर्ण बॉडीच्या नसा मोकळ्या मोकळ्या होतात, ज्या शिरा पूर्ण बॉडीच्या आपल्या.
nine and ten. आता मी जर इथे टेन काउंट केलंय, तुम्हाला टेन काउंटच नाही, तुम्हाला जस्ट एकच राऊंड इथे ट्वेंटीचा आणि ट्वेंटीचे दोन राऊंड हे तुम्हाला करायचे. प्रत्येक राऊंड तुम्ही ट्वेंटी ट्वेंटीचेच करा सुरुवातीला आणि दोन दोन राऊंडच करा. दोन तीन दिवस नंतर याचं व्हेरिएशन तुम्ही वाढवू शकता. आता इथे आपल्याला अजून याच पोझिशनमध्ये काय करायचं, पायामध्ये अंतर या पोझिशनला आली पूर्ण, ठीक आहे. जस्ट वन पाठून दाखवते तुम्हाला, पूर्ण हात सरळ आहेत माझे.
One two three four five six seven eight nine ten. आता इथे पूर्ण आपल्याला होल्ड करायचंय. हात आपले स्ट्रेटमध्ये पाठीमागे गेले, आपले पाय इथे गुडघे वाकलेले नाहीयेत, पूर्ण बॉडीला स्ट्रेस होल्ड करायचंय. टेन काउंट करू शकता, ट्वेंटी काउंट करू शकता, थर्टी काउंट पण करू शकता.
आणि वापस रिलीज. नेक्स्ट या पोझिशनला थोडंसं अजून आपल्याला आपला हा फॅट पण कमी करायचा आहे, आपल्याला बॉडीची अजून चांगली टोनिंग करायची आहे. या पोझिशनला यायचंय. जस्ट पाय जोडलेले इथे, पायामध्ये अंतर नाहीये. या पोझिशनला पूर्ण चेअर पोझिशनमध्ये यायचं, हात कानाला चिपकलेले आहेत, इथे होल्ड करायचं. One two three four five six seven eight nine ten and release. वापस होल्ड करायचं, हात वरती न्यायचे. One two three four five six seven eight nine ten. पूर्ण हात खेचत खेचत न्यायचे आणि हात कानाच्या बाजूला मागे आपल्याला लॉक करायचे आणि आपल्याला इथे पाठ कंबर आपली सरळ ठेवायची, म्हणजेच आपल्याला असं नाही बसायचं, पाठ कंबर सरळ, हिप्स आपले एकदम टाईट करायची इथे, जसं आपल्या हिप्सचा फॅट पण आपल्या इथे लटकलेली चरबी असेल ती टाईट होते. आणि नंतर आपल्याला पूर्ण साईडून हातावरून पोटावरती पूर्ण स्ट्रेस येतो. इतकीच खरं सांगते, गॅरंटीने सांगते, इतका चांगला रिझल्ट आहे या एक्सरसाइजचा. काहीच उथल पुथल नाही बघा. पण तुम्ही जर एक व्हेरिएशन जरी आता बघून केलं असेल ना, तुम्हाला स्वतःला जाणीव होईल किती स्ट्रेस आलाय मला, किती थकवा जाणवला, किती हळूने स्टेप आहेत, पण किती पूर्ण बॉडी माझी खेचली याच्याने. तर बॉडी खेचते तुमची. जर तुम्हाला त्रास होतोय तर नक्कीच हे एक्सरसाइज फायदा होणार आहे तुम्हाला. त्रास म्हणजेच तुम्हाला पेन होतोय करताना, जसं तुमच्या शोल्डरला पेन होतोय, साईडला तुमच्या खूप जास्त खेचल्या जात आहे, तर नक्कीच तुम्हाला चांगला चांगला रिझल्ट होणार आहे. पोट जास्त खेचल्या जातं याच्याने, म्हणून तुम्हाला खूप जास्त फायदा भेटणार आहे. करून बघा, चांगल्या एक्सरसाइज आहेत आणि रिझल्ट पण खूप चांगला आहे. बॉडीची टोनिंग होते, पोटाचा घेर कमी होतो. जसे तुम्हाला सगळे काय फायदे आहेत ते सांगितलेलेच आहेत मी, तर नक्कीच याचे व्हेरिएशन तुम्ही करा आणि चांगला चांगला रिझल्ट घ्या. मस्त फिट्ट सुंदर राहा आणि हॅपी राहा. एक्सरसाइज योगा करून खूप एनर्जी राहते आपल्यामध्ये, खूप आपण हॅपी राहतो, खूप कामामध्ये आपण बिझी, म्हणजेच आपला का कामाचा स्टॅमिना आपल्याला फुर्ती येते काम करण्यासाठी जेव्हा आपण योगा करतो. जर तुम्हाला या गोष्टी पाहिजे असतील अजून चांगल्या, कारण की जस्ट तुम्ही या गोष्टी आता मी सांगते म्हणून दोन दिवस करता, चार दिवस करता, त्याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडनं होत नाही आहेत, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास जॉईन करू शकता. एनी टाईम मला दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. जस्ट दीड तासाचं वर्कआउट असतं, एका महिन्याचा डाएट प्लॅन असतो, तर चांगल्यात चांगला रिझल्ट सर्वांना भेटत चाललेला आहे, तुम्हाला पण भेटू शकतो. आणि नक्कीच कॉल करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओला लाईक करा, कसं वाटलं सांगा कमेंटमध्ये.